बघा, मी एक गोष्टी सांगू इच्छितो आणि आत्मविश्वासाने सांगू इच्छितो की वरळी, मी जेव्हा खासदार होतो तेव्हा वरळी माझ्या हिस्सा होता. आणि वरळीमध्ये महाराष्ट्रातील सर्वसामान्य मराठी माणूस, मूळ रहिवाशी, कोळी समाज असो, बिनचाळी करणारे पोलीस कर्मचारी असो, ह्या आपल्या सर्वांना याचा खूप गर्व आणि अभिमान आहे. पण त्या विभागातील, मी शनिवारी माझा राऊंड होता विरेडी चाळीमध्ये, त्या विभागातील सर्वसामान्य मराठी माणसांचा एकच एकमेव उद्दिष्ट आहे की आपल्या सर्वांना कायमस्वरूपी घरं पाहिजे आणि आपल्याला फेसबुक मुख्यमंत्रीची गरज नाही. लोकांनी मला स्वतः सांगितलं, आपल्याला ट्विटर आमदारची गरज नाही, आपल्याला जमिनीवरचे नेते हवे आहेत जे आपल्याला न्याय देतील. आणि मी आज आपल्या माध्यमातून आत्मविश्वासाने सांगू शकतो की अरविंद सावंत ह्या विभागात लोकसभा इलेक्शनमध्ये फक्त त्यांना सहा हजार मताचं लीड मिळालं वरळीमध्ये. वरळीमध्ये जिथे आदित्य ठाकरेजी स्वतः आमदार आहेत, ज्या विभागातील दोन एम एल सी आहे, एक उबाठाचा खासदार आहे, तरी वरळीची जनताने वरळीची जनताला आता चेंज, बदलाव, परिवर्तन पाहिजे. आणि म्हणून मला पूर्ण खात्री आहे की असेंब्ली इलेक्शनमध्ये वरळीची जनता ह्या वेळेस शिंदे साहेबांचा नेतृत्वाखाली शिंदे साहेबांना, खऱ्या शिवसेनांना नक्कीच संधी.